नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या अठरा नोव्हेंबरच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा सिंधूला समजावत असतो. राघव म्हणतो की सिंधू, मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतोय. जेलमध्ये परिस्थिती अगदी हाताबाहेर गेली होती सिंधू, तरीसुद्धा त्यावेळेस मला तू आधार दिला. राघव म्हणतो की मला तुझ्यावरती पूर्ण विश्वास होता सिंधू, नक्की मला तू तिथून बाहेर काढशील आणि सगळं काही व्यवस्थित करशील. समोरच बसलेली सिंधू राघवचे बोलणे ऐकत असते. राघव म्हणतो की सिंधू, आता मी तुझ्या समोर आपल्याच घरात बसलोय आणि आपल्याच घरात बसून मी तुझ्या समोर बोलतोय सिंधू, आणि या सगळ्या कारणासाठी मनापासून मी तुझे आभार मानतो सिंधू, असे राघव आता सिंधूला बोलतो. ते ऐकून आता सिंधू म्हणते की राघव, मी जे काही केलंय ना ते आपल्या फॅमिलीसाठी केलंय, पण मग मला माझे असे आभार मानून तुम्ही मला परकं का करताय राघव? तेव्हा आता खुश होत राघव म्हणतो की अगं सिंधू, मी तुला परकं करत नाहीये. एवढी कर्तबगार जर बायको असली तर तिची थोडीशी स्तुती करायलाच हवी ना. तर सिंधू लगेचच खुश होत म्हणते की हो, बस झालं आता. राघव म्हणतो सिंधू, मी तुला अजून एक गोष्ट सांगतो. अगं तू खूप चांगली डॉक्टर आहे, पेशंट तुझ्याकडे येतात, तू त्यांना बरं करते. राघव म्हणतो तू जर डॉक्टर नसती ना सिंधू, तू चांगली अंडर कव्हरेज झाली असती. अगं तू सिच्युएशन एवढी चांगली हँडल करते ना, परिस्थिती खूप चांगली हाताळते तू, तेव्हा मी तुला खरंच सांगतो सिंधू. आणि आता राघव सिंधूला सॅल्यूट करत म्हणतो की सिंधू, तुझ्या या धैर्याला, तुझ्या या कर्तबगारीला, तुझ्या या हिमतीला आणि ब्रेवीला माझा खरंच खूप सलाम, असे म्हणत राघवने त्याचा हात आता डोक्याला लावलेला असतो. राघव म्हणतो की सिंधू, आज तू खऱ्या अर्थाने खऱ्या बापाची शूर लेक शोभते. तेव्हा आता ते ऐकून सिंधू म्हणते की राघव, खरंच तुमचं खूप thanks. Sindhu म्हणते की आणि बरं का राघव, पुढे जर रिक्रुटमेंट चालू असेल ना अंडर कव्हरेजमध्ये भरण्याची तर मला सांगा बरं का, असे म्हणत सिंधू हसू लागते. तर राघव म्हणतो रिअली सिंधू? त्यानंतर आता सिंधू म्हणते राघव, एक ना एक दिवस मधुला आता बाहेर यावंच लागेल राघव, आणि ज्या वेळेस ती बिळातून बाहेर येईल ना त्याच वेळेस आपण तिचा हात पकडायचा. इकडे आता राजश्री राघवच्या आवडीचा सगळा स्वयंपाक करून ते ताट आता हॉलमध्ये टेबलवरती घेऊन येते. तेव्हा आता ते ताट बघून राजश्रीकडे बघत आता काकू म्हणते की सगळं काही राघवच्या आवडीचं केलंय ना राजश्री तू? राजश्री म्हणते की हो वहिनी, आज मी सगळं माझ्या राघवच्या आवडीचं केलं. राजश्री म्हणते की वहिनी, जेलमधून बाहेर आल्यानंतर खूप दिवसांनी राघव आज माझ्या हातचं जेवण करणार आहे आणि त्यासाठी आज मी सगळा स्वयंपाक आणि सगळे पदार्थ त्याच्या आवडीचे केलेत वहिनी. तर लगेचच काकू म्हणते की राजश्री, आज तू स्वतः राघवला जेवू घाल बरं का, त्यामुळे काय होईल, आपल्या राघवचं देखील पोट भरेल आणि तुला देखील समाधान मिळेल राजश्री. तेव्हा आता काकू म्हणते सिंधू, हा सगळा त्रास आज राघवला ना त्या राणीमुळे होतोय.
तेव्हा काकू म्हणते की आपण त्या राणीला चांगलाच धडा शिकवायला हवा. सिंधू म्हणते की बरोबर आहे काकू तुमचं, आणि त्या राणीमुळे आज माझ्या घरच्यांना सुद्धा खूप त्रास होतोय. तेव्हा माझ्या घरच्यांना हा जो त्रास होतोय ना तिची भरपाईसुद्धा मी तिच्याकडूनच करून घेणार, असे सिंधू आता काकूला सांगते. राजश्री म्हणते की बरं बंद करा बरं आता हा विषय, आपण इथेच थांबूयात आणि आता खूप आनंदाने आपण सगळेजण जेवूयात. सिंधू म्हणते की खरंय आई तुमचं, मोठी लढाई लढण्या अगोदर थोडीशी विश्रांती देखील हवी असते आणि म्हणून ती जर आपण विश्रांती घेतली तर धैर्याला आणि मनाला सुद्धा आनंद मिळतो आई. सिंधू म्हणते की आपल्याला खूप मोठी लढाई लढायची आहे म्हणून आपल्याला आनंदाने आणि धैर्याने त्याला तोंड देण्यासाठी हे एक सु- सुखाचे क्षण अनुभवायचे. इकडे आता मधू ही सी सी टी व्ही फुटेजमधून ते सगळं बघत असते. आता राजश्रीने जेवणाचे ताटं टेबलवर मांडलेले असतात. राजश्री सिंधू बोलत असतात ते बघून आणि ते C C T V footage बघून आता मधू विचार करते, राघव गेलाय आणि ह्या इथे एवढ्या शांततेत काय बोलताय, काय बोलत असतील. आणि लगेचच त्या सी सी टी व्ही फुटेजला झूम करत त्या ताटात कोणकोणते पदार्थ आहेत हे मधू बघते. त्यामध्ये आता वरण भात, आळूची वडी, पुरणपोळी हे सगळे पदार्थ आता मधू बघते. तेव्हा आता मधू विचार करत म्हणते की हे सगळे तर राघवच्या आवडीचे पदार्थ आहे, एवढं आवडीचे पदार्थ कुणासाठी तयार केले, तसे आता मधूने विचार केलेला असतो. आणि पुन्हा बारकाईने मधू ते C C T V footage बघत असते आणि लगेचच मधू विचार करत म्हणते की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि याचा अर्थ राघव जिवंत आहे. तेव्हा आता विचार करत मधू म्हणते की सिंधू मी तुला तर खूप स्मार्ट समजत होते ग, पण राघवला घरात लपून तू तर माझं काम अगदी सोपं केलंस. आणि लगेचच आता मधूची खात्री होऊन मधू लगेचच तिचा मोबाईल उचलते आणि धर्माधिकारीला कॉल करत म्हणते की मामा. इकडे आता सिंधू ही बेडरूममध्ये येऊन राघवच्या आवडीचे पदार्थाचे ताट घेऊन राघव समोर बसलेली असते. सिंधू म्हणते की हे बघा राघव, आज हे सगळे पदार्थ तुमच्या आवडीचे केलेत बरं का, असे म्हणत प्रेमाने चमच्याने सिंधू आता राघवला घास भरवते. सिंधू म्हणते की हे बघा राघव, हे सगळे पदार्थ आता संपलेच पाहिजे बरं का. सिंधू म्हणते की यातील आळूवडी काकूने, पुरणपोळी आणि भात रेशमाने आणि मी केलाय आणि यातील वरण हे आता आईने केलंय. तेव्हा आता राघव म्हणतो की प्रत्येक पदार्थाची टेस्ट घेऊन तो पदार्थ कोणी बनवला ना हे मी सांगू शकतो. आणि पुन्हा आता सगळ्यांचे राघव आभार मानतो. राघव म्हणतो की इतक्या दिवसांनी मला घरचं खूप सुंदर असं जेवण मिळालं. आणि आता राघव सिंधूसोबत गप्पा मारत असताना त्याच वेळेस आता धर्माधिकारी राघवच्या बेडरूमच्या दरवाजात आलेला असतो आणि पडद्याच्या आडून आता तो सिंधू आणि राघवचे बोलणे ऐकू लागतो. राघव म्हणतो की आतापर्यंत ना मी फक्त माझ्या ड्युटीचाच विचार केला, ड्युटीला कायम मी माझ्या आयुष्यात वर ठेवलंय सिंधू. राघव म्हणतो कधी मी कायदा मोडलाही नाही आणि कायदा मोडूही दिला नाही सिंधू. धर्माधिकारी आता ते सगळं ऐकत असतो आणि या गोष्टीसाठी ना सिंधू मला खूप अवॉर्ड देखील मिळाले आहेत बरं का, असे राघव बोलत असतो. कान देऊन धर्माधिकारी ते ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. राघव म्हणतो यासाठी डिपार्टमेंटमध्ये सगळ्यांनी माझं कौतुकही केलं, डिपार्टमेंटचे सगळे माझ्यावरती खुश सुद्धा आहेत. राघव म्हणतो की आणि बघ ना आता मला त्यांनी मृत घोषित केलंय. राघव म्हणतो की बघ ना आज माझं अस्तित्वच नाहीये आणि यावरून ना सिंधू मला एक गोष्ट कळाली. तेव्हा आता माझी खात्री झाली की आपल्या समोरची सिच्युएशन बघायची आणि त्याला अनुसरून आयुष्य जगायचं आणि प्रत्येक जी गोष्ट घडते ना त्यामध्ये त्या पाठीमागे काहीतरी कारण असतं, हेच आता आपण लक्षात ठेवायचं. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू आपल्यासोबत जे काही गेम खेळते ना तिचा गेम आणि हे जेवण दोन्हीही मी आता एन्जॉय करतो असे राघव सिंधूला सांगतो. तेव्हा आता प्रेमाचा घास भरवत सिंधू राघवला म्हणते की राघव ही तर पर फक्त सुरुवात आहे, आता प्रत्येक गोष्ट एन्जॉय करायला सुरुवात करायची. आणि आता धर्माधिकारी ते सगळे बघत असतो आणि विचार करतो की राघवला तर या सिंधूने स्वतःच्याच घरात लपवलंय आणि हीच गोष्ट मी एक्सपोज करणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, पण आता बघा मी काय करतो ते. आणि आता इकडे राघव म्हणतो की जेवण खूप छान केलंय सिंधू, तर सिंधू म्हणते आईने केलं. आणि आता सिंधू पुन्हा आता भाताचा एक चम्मच उचलून राघव समोर धरते, तर तेवढ्यात सिंधूचे लक्ष दरवाजाकडे जाते आणि दरवाजातून कुणीतरी डोकावत असल्याचे सिंधूच्या लक्षात येते. तेव्हा आता सिंधू तशीच दरवाजाकडे एकटक नजरेने बघत असते, तर धर्माधिकारीने त्याचा मोबाईल काढून आता राघव आणि सिंधूचा फोटो काढायला आता मोबाईल समोर धरलेला असतो. आणि आता राघव हा पाठीमागे बघू लागतो, तर लगेच सिंधू आता राघवचा चेहरा धरते आणि राघवला पाठीमागे बघू देत नसते. इकडे आता मोबाईल समोर धरत धर्माधिकारी विचार करतो की राघव एकदा पाठीमागे बघ, फक्त एकदा. तेव्हा आता विचार करत धर्माधिकारी म्हणतो की नाही, तुला घरच्यांच्या समोर बाहेर काढलं ना तर नाव श्रीकांत धर्माधिकारी लावणार नाही, फक्त तू एकदा मागे बघ. आणि लगेचच आता सिंधू राघवचा चेहरा हातात धरत हळूच राघवला म्हणते की मागे बघू नका, मागे श्रीकांत धर्माधिकारी बघतोय. ते ऐकून आता राघवला देखील मोठा धक्का बसलेला असतो. प्रेमाने हसतच सिंधूने आता राघवला ते सांगून आता पुन्हा सिंधू ही वरण भात राघवला प्रेमाने भरू लागते, राघवला पाठीमागे बघू देत नसते. आणि सिंधूने सुद्धा आता श्रीकांत धर्माधिकारीला ओळखून श्रीकांत धर्माधिकारीच्या नाकावर टिचून राघवला आता समोरच बघायला लावलेले असते. तर आता इकडे धर्माधिकारीने समोर मोबाईल धरलेला असतो. धर्माधिकारी विचार करतो काय झालं, हा राघव पाठीमागे का नाही बघत. इकडे आता हसतच हळू आवाजात सिंधू राघवला म्हणत असते की त्या धर्माधिकारीला ना चांगलीच अद्दल घडवायला हवी. आणि आता पटकन राघव हा लगेच बाहेर निघून जातो. तर आता सिंधू सुद्धा जेवणाचे ताट घेऊन लगेचच आतमधल्या दरवाजाने बाहेर निघून जाते. तेव्हा आता धर्माधिकारी विचार करतो काय झालं असं निघून का गेले, आणि ताबडतोब धर्माधिकारी आता तिथूनच मधूला कॉल करतो. मधू आता लॅपटॉप समोरच बसलेली असते. तर आता मधू म्हणते काय झालं मामा? तर धर्माधिकारी म्हणतो की मधू ताबडतोब C C T V footage check कर बेडरूममधलं. आणि लगेचच आता हॉलमधलं C C T V footage Madhu आता ओपन करते. इकडे आता राघव हेल्मेट घालून बाहेर आलेला असतो. तर इकडे पुन्हा धर्माधिकारी मधूला कॉल करत म्हणतो की आज काही जरी झालं ना राणी, त्या राघवला मी पकडणार म्हणजे पकडणारच. तेवढ्यात राणीचे लक्ष हेल्मेट घातलेल्या राघवकडे जाते. सी सी टी व्ही फुटेजमधून आता मधूला ते क्लिअर कट दिसत असते. ते बघून पटकन आता मधू म्हणते की मामा, आणि लगेचच ते C C T V footage बघत मधू म्हणते की मामा अरे तो राघव हॉलमधून जातोय. तर आता धर्माधिकारी म्हणतो की राणी आता मी त्याला सोडणारच नाही. तेव्हा आता मधू म्हणते की मामा या वेळेला त्याला अजिबात सोडू नकोस आणि त्याला पकडच. आणि फुटेजमधून आता सिंधू ही राघवला चावी देत असल्याचे मधू बघते. तर धर्माधिकारी म्हणतो की राणी तू काही काळजी करूच नकोस, यावेळेस तो माझ्या हातातून अजिबात निघ जाऊ देणार नाही मी त्याला. आणि लगेचच राघव चावी घेऊन दरवाजाच्या बाहेर पडू लागतो. आणि आता राघव बाहेर येऊन बाईकवर बसतो. तर सिंधू दरवाजात येऊन राघवला म्हणते की सांभाळून जा आणि तुमची काळजी घ्या बरं का. गाडीला चावी लावून राघव आता गाडी स्टार्ट करतो. आणि आता गाडीवरून राघव जाऊ लागता समोरून धर्माधिकारी राघवला आडवा येत म्हणतो की कुठे चाललायस राघव? तर आता राघवने हेल्मेट घातलेले असते आणि राघव धर्माधिकारीकडे बघत असतो. आणि आता राघव गाडी थांबवतो तर धर्माधिकारी राघव समोर येतो. पाठीमागून सिंधू सुद्धा आता राघवकडे येते. राघवकडे बघत धर्माधिकारी म्हणतो की राघव तुझे सगळे मार्ग मी बंद केलेत आणि हेल्मेट काढ. राघव आता फक्त धर्माधिकारीकडे बघत असतो. तर धर्माधिकारी म्हणतो की राघव मी तुला काय सांगतो, हेल्मेट काढ, माझ्याकडे फार वेळ नाहीये बरं का. धर्माधिकारी म्हणतो की राघव हेल्मेट काढ. तर सिंधू धर्माधिकारीला म्हणते की तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात? बोट करत धर्माधिकारी म्हणतो की तू जरा गप्प बसशील का सिंधू? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की राघव मी तुला काय सांगतो, आता तुझ्यावरती दोन आरोप आहात. अगोदरच तू मधुराणीचा खून केला आणि नंतर तू हॉस्पिटलमधून पळून गेलाय. हॉस्पिटलमधून तू पळून गेला ना, यासाठी तू सिंधूचाच गुन्हेगार आहे आणि आता त्यामुळे सिंधूला सुद्धा अटक होणार आहे. तेव्हा आता सिंधू मी तुला काय म्हणालो होतो, कायद्यात राहशील तर फायद्यात राहशील. सिंधू तू राघवला वाचवण्यासाठी किती जरी प्रयत्न केले ना तरी सुद्धा तुझ्यापुढे मी एक पाऊल असणार आहे, एवढं तू लक्षात ठेव. तेव्हा आता रागाने धर्माधिकारीकडे राघवकडे बघतो आणि म्हणतो की राघव हेल्मेट तू काढतोयस की मी काढू? तेव्हा राघव आता सिंधूकडे बघतो. सिंधू आता नाही असे मान हलवून राघवला खुणावते. तर राघव पुन्हा धर्माधिकारीकडे बघतो आणि आता तेवढ्यात आता हेल्मेट काढताच आता धर्माधिकारीला भयानक धक्का बसलेला असतो आणि तो राघव नसून दुसराच एक माणूस असतो. ते बघून आता धर्माधिकारी डचकतो आणि म्हणतो, ए कोण आहेस तू? तर लगेचच तो माणूस म्हणतो की मी अभिमन्यू आहे. धर्माधिकारी म्हणतो की कोण आहेस तू आणि सिंधूबरोबर कसा? लगेच सिंधू म्हणते की तो माझा भाऊ आहे, माझ्याबरोबर राहणार नाही का? तर आता धर्माधिकारी खूप डचकलेला असतो. सिंधू म्हणते की आता माझ्या भावाला सुद्धा माझ्या घरी येण्यासाठी तुमच्या परवानगीची गरज आहे का श्रीकांत? तर आता धर्माधिकारी म्हणतो की सिंधू अगं काय बोलतेस तू, राघवला तू याच घरात लपून ठेवलं होतंस ना. तर आता मान हलवत सिंधू म्हणते की अभिमन्यू तू निघ बरं. सिंधू म्हणते की आणि वहिनीला सांग बरं का मी खुशाल आहे म्हणून, निघ तू आता. तर अभिमन्यू म्हणतो ठीक आहे आणि लगेच अभिमन्यू आता हेल्मेट घालतो. तर आता पुढे येत अभिमन्यू जाता सिंधू धर्माधिकारीला म्हणते की तुम्ही बरे आहात ना, सतत तुम्हाला जिकडे तिकडे राघवच दिसतोय, राघव राघव काय चाललंय तुमचं हे? सिंधू म्हणते की तुम्ही माझ्या नवऱ्याला माझ्यापासून लांब केलं, त्यांच्या मुलांना त्यांच्यापासून लांब केलं, अजूनही तुमचं पोट नाही भरलं का? सिंधू म्हणते की माझ्या घरच्यांना सुद्धा त्याच्या त्यांच्या मुलापासून तुम्ही लांब केलं आणि आत्ता सुद्धा तुम्ही का आला तिथे? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की गप्प बस आणि कांगावा करू नकोस, राघवला तू अगोदर घरात कुठे लपून ठेवलंस ना ते सांग. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघवला लपवलंय, काय बोलताय तुम्ही आणि तुमच्याकडे काय पुरावा आहे? धर्माधिकारी म्हणतो की पुरावा, राघवच्या आवडीचे घरामध्ये सगळे पदार्थ बनवले तुम्ही. धर्माधिकारी म्हणतो की आळू वडी, पुरणाची पोळी, वरण भात हे सगळे पदार्थ त्याला आवडतात ना, तुम्ही बनवले ते ऐकून सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि धर्माधिकारीला सगळं डिटेल्स कसं माहिती याचा आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता धर्माधिकारी म्हणतो की आग अजून राघवला जाऊन दोन दिवसही झाले नाही आणि तुम्ही घरामध्ये तर गोडाधोडाचं जेवण बनवतायत, तेव्हा कुणाला फसवतायत तुम्ही? तेव्हा आता सिंधू विचार करते की यांना कसं कळलं असेल. धर्माधिकारी म्हणतो काय झालं आता का तुझी दातखिळी बसली, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे सिंधू. तेव्हा आता ड्रामा करत सिंधू म्हणते की तुम्ही काय मला धमकी देताय का आणि आमच्यावर काय तुम्ही पाळत ठेवताय काय? बोट करत सिंधू म्हणते की हे बघा शकुनी मामा, तुम्ही जे काही करताय ना ते बरोबर नाहीये. तुम्ही जर असेच वागत राहिला तर मी तुमची पोलिसात कंप्लेंट करीन, तुम्ही आमच्यावर पाळत ठेवताय म्हणून. धर्माधिकारी म्हणतो असंय का? तेव्हा आता लगेचच धर्माधिकारी म्हणतो की श्रीकांत, धर्माधिकारी म्हणतात मला हे तू विसरू नको, बघून घेईल मी, असे म्हणत रागाने धर्माधिकारी तेथून निघून जातो. आणि आता धर्माधिकारी जाता सिंधू विचार करते की घरात हे असले पदार्थ बनवलेत यांना कसं कळलं आणि राघव हेल्मेट घालून जातो हे देखील यांना कसं कळालं, आणि आता हे सगळं शोधून काढायलाच हवं असे आता सिंधू विचार करते. इकडे आता बाजूला येऊन धर्माधिकारी राणीला फोन करत म्हणतो की मधू, अगं तो राघव नव्हताच. तेव्हा आता मधू म्हणते हे कसं शक्य आहे मामा? धर्माधिकारी म्हणतो ती सिंधू दिसते आणि आपण समजतो ना त्यापेक्षा जास्त चलाक आहे. मधू म्हणते की मामा मी तुला म्हटले होते ना. मधू म्हणते की मामा तू अगोदर घरी ये बरं, मग बोलूया आपण. तर धर्माधिकारी म्हणतो ठीक आहे आणि लगेचच आता धर्माधिकारी फोन ठेवतो. आणि इकडे ताबडतोब सिंधू आता बेडरूममध्ये येते आणि राघवकडे बघत म्हणते की राघव तुम्ही तर कमाल आहात. तेव्हा आता राघव सुद्धा खुश होतो आणि ज्यावेळेस सिंधू राघवला भरवत असते त्यावेळेस राघव बाहेर गेलेला असतो आणि ज्यावेळेस धर्माधिकारी हे सगळं बघत असतो ना त्याच वेळेस आता राघवने बाहेर जाऊन त्याच्या मित्राला बोलावलेले असते आणि त्याच्या हातात गाडीची चावी आणि हेल्मेट देऊन स्वतःचा शर्ट देखील घालायला दिलेला असतो. ते सगळं आता राघवला आठवते. तेव्हा आता विचार करत सिंधू म्हणते की राघव मला एक गोष्ट कळत नाही, आपल्या घरात जे काही घडतंय ना ते सगळं त्या श्रीकांत धर्माधिकारीला कसं कळतंय? सिंधू म्हणते की तुम्ही बघा ना राघव, अगदी तुम्ही घरी आलात आणि आपल्या घरात कोणते पदार्थ बनवले हे देखील त्यांना कळलंय. तेव्हा आता विचार करत राघव म्हणतो की यामध्ये दोन पॉसिबिलिटी आहेत सिंधू. एक तर आपल्या घरामधलं त्या श्रीकांत धर्माधिकारीला कुणीतरी साथ देतंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या श्रीकांतने गुपचूप आपल्या घरात सी सी टी व्ही बसवले असतील. तेव्हा विचार करत सिंधू म्हणते की मला दुसरी पॉसिबिलिटी वाटते, कारण आपल्या घरात त्या धर्माधिकारीला असं कोणीच साथ देऊ शकत नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की मला सुद्धा तेच वाटतंय सिंधू, आणि म्हणजे त्या धर्माधिकारीने आपल्या घरामध्ये C C T V install केलेत आणि त्या सी सी टी व्हीनुसार आपल्या घरात काय चाललंय ना हे सगळं त्याच्यावरून त्याला कळत असेल. तेव्हा आपण जेवणासाठी काय काय बनवले, आपण काय काय करतोय ना या सगळ्या गोष्टी तो शोधून काढतोय असे आता राघव सिंधूला सांगतो. तेव्हा आता राघव म्हणतो की मला एक सांग ना सिंधू, आपल्या घरामध्ये कुणी आलं होतं का? तेव्हा आता विचार करत सिंधू म्हणते की हा ते पेस्ट कंट्रोलवाले माणसं ना आपल्या घरामध्ये आले होते असे काकू सांगत होत्या राघव. तेव्हा आता राघव म्हणतो ओके, त्यांना कोणी बोलवलं होतं सिंधू? सिंधू विचार करत सांगते की नाही, त्यांना तर कोणीच बोलवलं नव्हतं, पण आई सांगत होत्या की ते म्हणाले की काहीतरी सरकारी योजना निघाली. तेव्हा आता विचार करत राघव म्हणतो नाही सिंधू, असं काहीच होत नाही आणि हा सगळा त्या मधू आणि श्रीकांतचा प्लान होता. विचार करत राघव म्हणतो की याचा अर्थ आपल्या घरामध्ये त्यांनी सी सी टी व्ही बसवले आहेत आणि आपल्या घरच्यांवर आणि सगळ्यांवरती त्यांची करडी नजर आहे सिंधू. तेव्हा आता राघव म्हणतो आपल्याला लवकरात लवकर आणि लगेच ते सी सी टी व्ही शोधायला हवे. तर सिंधू म्हणते लगेच मी सुरुवात करते. तेव्हा आता लगेचच सिंधू जाऊ लागताच राघव सिंधूचा हात धरत म्हणतो की सिंधू बी केअरफुल, हे बघ आपल्याला डाऊट आलाय ना, ही गोष्ट त्यांना अजिबात कळता कामा नये. आणि आता इकडे सिंधूने देखील आता भयानक प्लान केलेला असतो. इकडे मधू आता सी सी टी व्ही फुटेजवरून आता चोवीस तास ते बघत असते, कुठेही हलायला आता मधू तयार नसते.
इकडे आता प्लानप्रमाणे काकू, राजश्री, सिंधू सगळेजण हसत बोलत बोलत बाहेर येतात. तर आता राजश्री म्हणते की सिंधू, पुरणपोळ्या खूप छान बनवल्या होत्या ना. आणि आता सगळ्या जणी गप्पा मारत पुढे हॉलकडे येत असतात. तेवढ्यात सिंधू थबकते आणि रेश्माला म्हणते की रेश्मा, अगं गॅसवर तू दूध गरम करायला ठेवलंस ना. आणि सिंधू आता रेश्माला खुणावते आणि लगेचच रेश्मा म्हणते की अगं हो सिंधू. आणि लगेचच ऋतुजा आणि रेश्मा पुन्हा आतमध्ये जातात. तेव्हा आता इकडे सिंधू काकूला म्हणते की आई, मी सुद्धा आता माझ्या खोलीत जाते बरं का. तर काकू म्हणते की हो हो सिंधू. तेव्हा आता मधू ते सगळं बघून विचार करते की मामाने राघवला पकडलं असतं हे माहीत असूनही ह्या सगळ्या एवढ्या शांत कशा आणि यांना थोडीशी सुद्धा काळजी वाटत नाहीये. आणि आता लगेचच आता सिंधूने आता सी सी टी व्ही कॅमेरे बसवल्याचे आता समोर आणलेले असते आणि लगेच सिंधू आता डी आय जी सरांकडे धाव घेते आणि डी आय जी सरांना सगळी हकीकत सांगते. तेव्हा ताबडतोब डी आय जी सर आता धर्माधिकारीला बोलावतात. तर सिंधू म्हणते की यांनी आमच्यावरती पाळत ठेवण्यासाठी सर आमच्याच घरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत आणि हे बघा. तर लगेचच ते बघून डी आय जी सर आता बोट करत श्रीकांत धर्माधिकारीला म्हणतात की हे बघा, तुम्ही राघवच्या घराच्या जवळ आसपास पाच किलोमीटर सुद्धा दिसता कामा नये. तर आता लगेचच धर्माधिकारीचा नाविलाज झालेला असतो आणि धर्माधिकारी आता मधूकडे येतो. तर मधूला सुद्धा खूप राग आलेला असतो. मधू म्हणतो की मामा, आता तू माझ्या काही कामाचा राहिला नाही, आता जे काही करायचं ना ते मी करेल. तर आता इकडे सिंधू आता मधूला म्हणते की मधू, आता तू आडून आडून खूप वार केले, तुझे घोडे ना आता मी कसे मातीत घालते ना ते तू बघ. तर आता सिंधू म्हणते की मधू, तू तुझे मी सगळे घोडे मारून टाकलेत, आडून आडून तू खूप वार केले, पण आता तुला समोर यावंच लागेल, असे आता सिंधूने मधूला सांगितलेलं असतं. आणि आता मधू देखील राघवला शोधण्यासाठी बाहेर निघालेली असते. आणि आता मधू बाहेर निघता सिंधू ही आता भयानक सापळा रचून मधूला कसे सापळ्यात अडकवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.